लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
पलूस ते औदुंबर पायी दिंडी सोहळा. श्री समर्थ धोंडीराज महाराज समाधी मंदिर पलूस ते सद्गुरू श्री क्षेत्र औदुंबर दत्त मंदिर औदुंबर नामसाधना पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पलूस ते औदुंबर पायी दिंडी सोहळ्यात भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. विविध अभंग, भक्तिगीते, नामजपाच्या गजरात दिंडी सोहळ्यात सर्व भाविक मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले होते. सकाळी 7 वाजता पलूस येथून प्रस्थान, 9 वाजता आमणापूर येथे चहापाणी व विसावा, दुपारी 12:30 वाजता औदुंबर येथे आरती महाप्रसादानंतर दिंडीची सांगता झाली. या दिंडी सोहळ्यात पलूसमधील व्यापारी, उद्योजक, शेतकरी, भाविक सहभागी झाले होते. श्री समर्थ धोंडीराज महाराज सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील, सर्व सहकारी यांच्या वतीने या दिंडी सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यात आले. यावेळी बोलताना सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील म्हणाले, सर्व साधकांच्या मध्ये सेवाभावास वाढीस लागावा, नामसाधनेचे महत्त्व सर्वांना कळावे यासाठी याचे आयोजन प्रत्येक महिन्याला अमावस्येनंतर येणाऱ्या रविवारी केले जाते.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
शेवटपर्यंत काढा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आतरे नंदन दिगंबरा आतरे नंदन दिगंबरा अनसुया नंदन दिगंबरा अनसुया नंदन दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चला पुढे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अत्रे नंदन दिगंबरा.